सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा खूप असा अनमोल व्हिडिओ आहे. का अनमोल आहे तर आज आहे आमच्या शाळेचं गेट टुगेदरचा व्हिडिओ आहे हा. दोन हजार चार ते पाचची बॅच होती गेट टुगेदरची, ती तब्बल वीस वर्षानंतर एकत्र आलेली आहे. सगळं मित्रमैत्रिणी एकत्र आलेले आहे आणि त्याचसोबत आमचे शिक्षकवृंद पण आलेले आहे. तर हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण म्हणजे माझं हेच की आमच्या एक आठवणी म्हणून आपला गेट टुगेदरचा तर हा व्हिडिओ यूट्यूबवरती कायमस्वरूपी राहील आणि त्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचेल, म्हणजे त्यांना पण आपलं गेट-टुगेदर करायचं मनामध्ये येईल आणि जुन्या आठवणींना उजाळा देते तो आपला गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत करा आणि शेअर करा.
वंदना कैलास जाधव.
मी वंदना कैलास जाधव. प्रथम माझ्या गुरुजींना नमस्कार करते. मला बैरगावला दिलेलं आहे. मी भोकनगावला राहते. शेतीच आहे माझी इकडे. कन्नडला स्पेअरपार्टचं दुकान आहे. एवढं.
योगिता ये योगिता. वनिता पवार.
कोण येतं नाही, मी लास्टला आहे सगळ्यात.
माझं बरं ऐका सगळे, माझं नाव सविता. आता इकडचं सांगू तिकडचं नाव सांगा. पहिलं पहिलं सांगा. बरं, सविता रंबाजी गवारे. माझं नाव सगळ्याला माहीत आहे, चिमणी आहे म्हणून. माझा व्यवसाय शेतीचा आहे आणि मला पिंपळगाव येथे दिले, पण मी रामवाडी इथे राहते.
सनुबाई राणा.
सांगा आता.
माझे अ, नाव सविता भागीनाथ भुसे आणि सासरचे नाव सविता अप्पासाहेब बोडखे. मला देवेगावला दिलेलं आहे आणि माझे mister bio C N G C यांचे सेल्सेस आहे आणि शेती पण व्यवसाय करतो आम्ही. बस.
बस.
राजेश्री साळुंके.
कार्यक्रमाला गेली ती, येणार आहे.
बोलताना पुणेरी भाषेत बोल.
नाही सर, आपले ना आपल्यामध्ये आपलंच बरं आहे. सर्वप्रथम मी सर्व सरांचे अ, स्वागत करते. माझं नाव मीना चंद्राज दडबळे आणि लग्न झाल्यानंतर जे नाव मी अ, वैष्णवी प्रदीप खरे. मी मला भोकनगावला दिलेलं आहे आणि मी सध्या पुण्याला राहते. अजून काय? माझे मिस्टर जॉब माझे मिस्टर जॉब करतात.
काय करता तुम्ही? अजून काय म्हणू
मला माहिती का?
आम्हाला माहिती का तुझी मिस्टर अजून काय नाही, अजून काय बोलायचं असं?
इथं दिलेले आहे. माझे मिस्टर वीस वर्ष वर्षापासून सरपंच आहे, राजकारणात आहे आणि शेती बस.
तर मी पण इथे आता माझा परिचय दिलेला आहे. सगळ्यांचा परिचय देऊन झालेला होता, एक दोघींचा राहिलेला होता माझ्यानंतर, पण माझा पण नंबर आला तर मी पण माझा परिचय दिला. त्यानंतर बघा सगळेजण इथं खूप असं एन्जॉय करत आहे. तर काहींचे लहान मुलं पण होते सोबत, तरी पण ते खूप एन्जॉय करत होते. हे दिवस काय सारखे सारखे येत नाही, तर खूप असा वेगळाच आनंद असतो हा गेट टुगेदरचा. आणि असं वाटत नव्हतं की आम्ही वीस वर्षानंतर भेटत आहे, असं वाटायचं आम्ही आता कालच भेटलो आणि आज परत भेटत आहे, अशा त्या जुन्या आठवणींना उजाळा देत देत एक दिवस कसा गेला तेच कळलं नाही गेट टुगेदरचा.
मी काय म्हणते, ग्रुपवर येईल ना फोटो आपल्या, मग काय टेन्शन एवढं, मग तेच ना.
तर इथं सगळे शिक्षक वृंद आलेले होते, आमचे सर्व शिक्षक, मुलं मुली सर्वजणच आलेले होते.
मी तेच म्हणणार होते.
तर यानंतर सगळ्यांनी आपापले परिचय दिल्यानंतर सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर मस्त अशा रील्स पण बनवल्या सगळ्या मैत्रिणींसोबत. आणि असं वाटलं पण नाही आम्हाला की आम्ही वीस वर्षानंतर एकत्र भेटत आहे. म्हणजे भेटतो अधूनमधून, एवढ्या नाही, एक दोघी जणी किंवा म्हणजे फोनवरती बोलणं होतं, असं प्रत्यक्षात तर कधी कोणाचं भेट झालेली नाही आहे. तर कमेंटमध्ये सांगा आमचं गेट-टुगेदर कसं वाटलं आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि मैत्रिणींना पण शेअर करा हा व्हिडिओ.